अमरावती येथे 6 महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ उपोषण करणाऱ्या 75 वर्षीय शांताबाई उकंडा यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मुलगी विजय उकंडा यांनी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हा जीव गेल्याचा गंभीर आरोप केला आहे. मुलीला अनुकंपा नोकरी, विंडो पॉलिसी, घर परत मिळणे आणि दोन मनपा अधिकाऱ्यांवर कारवाई होणे. मृत्यू झाल्याने नातेवाईकांनी न्याय मिळाल्याशिवाय मृतदेहाला न हलवण्याची भूमिका घेतली. मात्र रात्री उशिराने पोलिसांनी सुमारे 200 कर्मचाऱ्यांच्या मदतीने बळजबरीमुळे मृतदेहाला ताब्यात घेतला, असा आरोप आहे. या बळजबरीमुळे उपोषणस्थळी तीव्र तणाव निर्माण झाला. विजय उकंडा यांनी 6 महिन्यांपासून आम्हाला प्रशासनाने बेदखल केले, अशी सक्ती व्यक्त केली.
आई शांता आठोर गेल्या 6 महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माझ्या वडिलांची बेकायदेशीर दिलेली अनुकंपा नोकरी आणि माझ्या आईचं बेकायदेशीरपणे घर हस्तांतरण करून जे तिला बेघर केलं, हे आमच्या आमच्या हक्काच्या न्याय मागण्याकरिता आम्ही दुसऱ्याचं काहीच नव्हतं मागत सर. आम्ही शासनाला काही मागत नव्हतो, प्रशासनाला काहीच अनुदान नाही, काही नाही, काहीच नाही. आमचंच आम्ही मागत होतो आणि त्याकरिता आम्ही सतत 6 महिन्यापासून इथं आंदोलन करत आहे. माझी आई 72 वर्षाची होती, ती आजारी पडली, बीपी तिचा लो झाला आणि आजारी पडल्यामुळे तिला ॲडमिट केलं आणि आज सकाळी तिला मृत घोषित केलं डॉक्टरांनी.